नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे जखमांवरील फुंकर भाग नऊ. प्रमोदने आत्याला सोडले, हिमानीला बघितले आणि घरी निघून गेला. हिमानी कशी काय पडली, सांभाळून चालायचे ना, उषा आत्या म्हणतात. आता मला काय माहिती होतं, मी काय मुद्दाम केलं का, हिमानी म्हणते. तुला काय खायला करायला सांगू का, उषा म्हणतात. डॅडने बनवायला सांगितले आहे, इथं नोकर आहे ग, छान बनवतात, तू माझ्याजवळ बस. आजी आजोबा कशी आहे, हिमानी म्हणते. आजी आजोबा मस्त आहे, घरात कोणीच दिसत नाही आहे, उषा म्हणतात. रवींद्र बद्दल विचारायचे होते पण कसं विचारणार म्हणून असे म्हटले. हिमानीला समजले पण तिने लक्ष दिले नाही. हिमानी, डॅड कुठं आहे, उषा आत्या म्हणतात. डॅड गोळ्या घ्यायला गेले आहे, येतीलच, हिमानी म्हणते. तू आराम कर, मी फ्रेश होऊन येते, उषा आत्या म्हणतात. उषा आत्या फ्रेश होण्यासाठी जातात. त्या घर बघत होत्या. मोठं घर आहे, सगळं किती छान ठेवलं आहे. त्यांच्या एका भिंतीवर लक्ष गेलं. त्यांच्या दोघांचे फोटो होते. हिमानी खूप लहान होती, ते पण फोटो होते. ते सगळे उषा बघत होत्या. रवींद्र आले. काय बघत आहे, सगळे तसेच आहे, मी काहीच बदल केला नाहीये, रवींद्र म्हणतात. उषा दचकलात, मागे बघतात. मीच आहे, काय दचकते, रवींद्र म्हणतात. उषा काही बोलत नाही, फ्रेश होण्यासाठी निघून जातात. रवींद्र पण हिमानीजवळ निघून जातात. आज अप्सरा बरोबर बोलता आले नाही. तिचा पाय कसा असेल, तिला एक मोबाईल गिफ्ट देऊ का, ऑफिसकडून देत आहे असं सांगावं लागेल. अखिल विचार करत होता. प्रमोद तिला वहिनी बोलला, मी ऐकलं होतं. मुक्ताला विचारायला पाहिजे, ती काहीतरी लपवत आहे, तिचा काहीतरी पाच असणार, मला विचारावंच लागेल, अखिल मनातच म्हणतो. मुक्ता गार्डन मध्ये बसली होती. माझ्या आयुष्यात का जुने लेक लोक येत आहेत, मी आता सगळं विसरायचा प्रयत्न करत आहे. मला जुनं काही आठवण करायचं नाही आहे. आई बाबांची खूप आठवण येते. त्यांची काहीच चूक नव्हती तरी मी त्यांना शिक्षा दिली. त्यांच्या जीवाचा तुकडा मी त्यांच्यापासून लांब ठेवलं. आई बाबांचं आपल्यावर खरंच प्रेम करतात, मला आता समजलं आहे. आधी का समजले नाही? कोणाच्या प्रेमात पडण्याआधी त्याच्या घरी जायला पाहिजे, त्याच्यासोबत नीट बोलायला पाहिजे. मला माझे ते कोणाचंच नाही झाले पाहिजे. जान्हवी म्हणते तिच्या घरी ये, तिचे आई बाबा खूप चांगले आहे, मुलीसारखा जीव लावतात. तिच्या घरी सारखं कसं जाऊ, मला नाही आवडत. उद्या मुलांसोबत टाइम घालवेल, त्यांना छान खायला देईल, त्यांना नवीन खेळ शिकवेल. कोण पूनम आहे मला बघायचं आहे, ती येणार आहे. बराच वेळ मुक्ता विचार करत होती. मुक्ता चल जेवण करून घे.
सोनू म्हणतो, सोनू मला भूक नाहीये. मुक्ता म्हणते, ताई तू जेवण नाही करणार तर आम्ही पण नाही करणार. सोनू म्हणाला. मुक्ता मग जेवायला जाते. मॉम, हिमानीचा कॉल आला होता. आत्या आणि मामा बोलत आहे. उषा आत्या मस्त घर बघते, तिची फोटो लावले आहे ते बघत आहे. अखिल म्हणतो, चांगले झाले, आता तिथेच राहिली पाहिजे. आजी म्हणतात, तिला समजले हिमानीला आई बाबा दोघं हवे आहे ना. आजोबा म्हणतात, चला जेवण करूया. ताऱ्या म्हणतात. जेवण करून गप्पा मारत बसले होते. मुक्ता मुलांना झोपायला घेऊन गेली. तिथं झोप येईल हे तर तिला वाटत नव्हते. मुलांना घेऊन ती झोपायला गेली. ताई, आज काही झाले आहे का? तुझ्या सरांनी जास्त काम दिले का? मला सांग, मी करून देईल. परशा म्हणतो, हो ताई, मी पण करून देईल. सोनू म्हणतो, मी आज पडले होते, मला जास्त काम नव्हते. मुक्ता म्हणते, तुला दुखत आहे का? जान्हवी ताईने तुझे काम केले का? सोनू म्हणतो, जान्हवी ताई होती, अजून एक दुसरी ताई होती, तिने काम केले, मी बसून काम केले. मुक्ता म्हणते, आता आपण झोपू, कोणी बोलणार नाही, जो बोलेल तो गाढव. सोनू म्हणतो. मुक्ता हसायला लागते. ते मुलं झोपून जातात, कोणीच बोलत नाही. सकाळी अखिल वॉकला जातो. आजी आजोबा गार्डन मध्ये फेऱ्या मारत होते. उषा आता तिथंच राहिली तर छान होईल, आपण अखिलच्या लग्नाचं बघायला पाहिजे. आजोबा म्हणतात, सागर आणि तारासोबत बोलायला पाहिजे. आजी म्हणतात, मला गावाला जायचे आहे, एक दोन दिवस जाऊन येऊ. आजोबा म्हणाले, मला वाटत आहे मस्त शेतात जाऊ, घर साफ करून घेऊ. अखिलचे लग्न झाले तर त्याला आपल्या गावाला घेऊन जाऊ, देवीचे दर्शन घेतील. आजी म्हणतात, मस्त विचार आहे, सागर सोबत बोलून घेऊ. आजोबा म्हणतात, काय गप्पा चालू आहे? अखिल म्हणतो, गावाला जाऊन येऊ. आजी म्हणतात, आजी गावाला काय आहे? अखिल म्हणतो, आता तुझ्या लग्नाचे बघू, गावाच्या देवीला दर्शनाला जाऊ, घर साफ करून घेऊ, शेतात नदीवर जाता येईल. आजी म्हणतात, लग्नाचे काय घेऊन बसली आहे, आता मी आलो आहे, लग्नाच्या मागे लागली. अखिल म्हणतो, आता वय आहे, मग कधी करणार? मी आता मुली बघायला लागणार आहे. आजी म्हणतात. अखिल हो म्हणतो आणि फ्रेश होण्यासाठी निघून जातो. सागर बसलेले असतात. त्यांना त्यांच्या मित्राचा कॉल आला होता. आज माझी कशी काय आठवण आली? सागर म्हणतात, तुला पण कुठं आठवण येते म्हणून मीच केला. वहिनी मुलं कसे आहे? आमच्याकडे पण घेऊन ये. मी पण आता मुंबईला येणार आहे, तिथे नवीन ऑफिस ओपन करणार आहे. रवींद्र सोबत कपड्यांचा बिझनेस ओपन करून असा विचार करत आहे. ते म्हणतात, चांगले आहे की, आमच्याकडे ये. सागर म्हणतात, तुझ्याकडे येईल, उद्या येईल आम्ही.
उद्या येऊ आम्ही, तुझी कंपनी पण बघता येईल, आम्ही सगळे येऊ, ते म्हणतात. ए कधी पण तुझे स्वागत आहे, तुझे मुलं पण पाहिले नाही, तू पण माझे पाहिले नाही, सागर म्हणतात. आपल्याला कॉलेज नंतर भेट नाही, नंतर आपणच भेटलो, आपल्या कुटुंबाला भेटलोच नाही, ते म्हणतात. पूनम झाले का, आपल्याला जायचे आहे, अखिल म्हणतो. अखिल नाश्ता करून जा, तारा म्हणतात. अखिल आज लवकर घरी ये. माझा मित्र गिरीश, त्याची फॅमिली येणार आहे. तुम्ही सगळे मला घरी हवे. मी तर तुला जाऊ दिले नसते, पण ठीक आहे, लहान मुलांचा हिरमोड व्हायला नको. जाताना मुलांसाठी काहीतरी घेऊन जा, सागर म्हणतात. हो डॅड, घेऊन जाईल, अखिल म्हणतो. सागर कोण येणार आहे? आजोबा म्हणतात. आपल्या घराजवळ राहत होता वारके काकांचा मुलगा गिरीश, तो येणार आहे, सागर म्हणतात. तो, त्याचे मुलं पण खूप मोठे असतील. त्याचे आई बाबा वारले, त्याने घरच सोडले, गावात आलाच नाही. किती वर्षांनी त्याला बघणार आहे, आजोबा म्हणतात. कालवर बोलणं होत होतं, आता तो इथं कंपनी ओपन करत आहे, रवींद्र सोबत काम करणार आहे, सागर म्हणतात. अखिल, आपण हिमानीला बघायला जायचं का? आजी म्हणतात. अखिल लवकर मुक्ताकडे जायचं होतं. काल पण नीट बोलणं झालं नव्हतं. प्रमोदला घरी घेऊन आला होता. आता मला तिला बघायचं होतं, बोलायचं आहे. आता आजीला हिमानीकडे घेऊन जावं लागेल, परत घरी सोडावं लागेल. तिला बोलतो आश्रमात चल, घरी यावे लागणार नाही, अखिल मनातच म्हणतो. अखिल, आजी काय म्हणत आहे? आजोबा म्हणतात. अखिल त्याच्या विचारातून बाहेर येतो. हो, आपण जाऊ. नंतर आम्ही आश्रमात जाणार आहे, तू येणार का? आजोबा तुम्ही पण चला, अखिल म्हणतो. मी येईल, आजी म्हणतात. मी पण येतो, आजोबा म्हणतात. पूनम येते, ते नाश्ता करतात, हिमानीकडे जायला निघतात. दादा, आपण आश्रमात जाणार होतो, कुठे दुसरीकडे जात आहे का? पूनम म्हणते. तिला माहिती नव्हतं की हिमानीकडे जात आहे. मला हिमानीला बघायचं होतं, मीच अखिलला बोलले की आपण हिमानीला भेटू, भेटून घेऊ. आजी म्हणतात. आजी खूप छान झाले, तू आली, आपण पाणीपुरी खाऊ, किती दिवस खाल्ली नाही आहे, कोणी सोबत नव्हते, हिमानी असती तर तिला घेऊन गेली असती. पूनम म्हणते. आपण खाऊ, मला पण खायची आहे, आजी म्हणतात. अगं नलू, तुझे वय आहे का, तुला काय त्या मुलींसारखी पाणीपुरी खायची आहे, आजोबा म्हणतात. आजोबा खाऊ द्या, काही नाही होत, मुलां मुलंच खाता असे काही नाही आहे, पूनम म्हणते. मला पण द्यायची, आजोबा म्हणतात. पूनम अखिल हसायला लागतात. आजी पण गालातल्या गालात हसत असतात. आजोबा आपण खाऊ, मी पण खाणार आहे, अखिल म्हणतो.
गप्पा करत ते हिमानीकडे पोचतात. नोकर दरवाजा उघडतो. रवींद्र पण येतात. त्यांना बघून त्यांना पण आनंद होतो. ते त्यांना घरात बोलवतात. नोकराला पाणी आणायला सांगतात. उषा पण बाहेर येतात. आजीजवळ जातात, त्यांच्यासोबत बोलतात. आजी पण छान वाटतं. नोकरांनी पाणी आणले, त्यांनी घेतले. आता हिमानी झोपली आहे का? तिला बरं वाटत आहे का? डॉक्टर काय बोलले? पूनम म्हणते, उठली आहे आता, चांगला आहे. तिला चालायला त्रास होतो. डॉक्टरांनी थोडं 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 चालायला सांगितलं आहे. गोळ्या चालू आहे, उषा आत्या म्हणतात. आम्ही तिला भेटतो, आजी म्हणतात. ते हिमानीच्या रूम मध्ये गेले. हिमानीला खूप आनंद झाला. तुम्ही सगळे मामा मामी पण घेऊन आले असते ना, हिमानी म्हणते. डॅडचे कोणीतरी फ्रेंड येणार आहे, नंतर घेऊन येईल. तू लवकर बरी हो. अखिल म्हणतो, मला बाहेर फिरायचे आहे, कोणीच सोबत नाही. तुझा पाय चांगला झाला की आपण मस्त शॉपिंगला जाऊ, पूनम म्हणते. आपण सगळं करू, पूनम म्हणते. आज हिमानी जवळ जातात, तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवतात. तुला आता चांगलं लागतं ना? असे असे उद्योग कोण करायला सांगतो? आजी म्हणतात. आजी मी ठीक आहे, मला काही झाले नाहीये. दुसऱ्यांना आनंद द्यायचा, हिमानी म्हणते. आजीला समजतं हिमानीला काय बोलायचं आहे. त्या तिच्या डोक्यावरून हात फिरवतात. वेडाबाई, चांगले झाले, आजी म्हणतात. काळजी घेत जा, सांभाळून चालत जा, आजोबा म्हणतात. आई बाबा जेवण करून जा, उषा म्हणतात. कोणी बोलायच्या आधी अखिल म्हणतो, आता नको आत्या, आम्ही नंतर येऊ, आम्हाला आश्रमात जायचे आहे, तो म्हणतो. चहा कॉफी तरी, आत्या म्हणतात. त्या नोकरांना करायला सांगतात. ते हिमानी सोबत गप्पा मारतात. त्यांचे चहा कॉफी होते. आम्ही निघतो, हिमानी काळजी घे, उषा सांभाळ तिला, आजोबा म्हणतात. आले लगेच चालले, थांबले असते, उषा म्हणतात. आम्ही परत येऊ तेव्हा थांबू, आजी म्हणतात. हिमानीला आत्या मामाला बाय करून आश्रमात जायला निघतात. मुक्ता नेहमीप्रमाणे लवकर उठली होती. आज ती मुलांसाठी इडली करणार होती. तिने तिचे आवरले आणि किचनमध्ये गेली. मनीषा पण आली. मुक्ता आणि मनीषाने मिळून काम केले. मुलं तर एक एक उठत होते. सगळे आजी आजोबा मावशी काका सगळे उठले. जयश्री सगळ्यात मोठी शेवटी आली. मुक्ता आणि मनीषाने सगळ्यांना खायला दिले. सगळे खूप खुश होते. मुक्ता आणि मनीषाचे कौतुक करत होते. जयश्री नाक मुरडत होती. सोन्याने इडली बनवली आहे, ती तर कोणीच पण बनवते, ती मनातच म्हणत होती. मुक्ता मनीषा तुम्ही पण घ्या, आम्हालाच देणार का? आनंदीबाई म्हणतात. माई आम्ही घेतो, मनीषा म्हणते. मुक्ता आणि तिला पण खायला घेते. अखिल दुकानाजवळ गाडी थांबवतो. मुलांना खाऊ आणि मिठाई घेतात. अखिल अजून घे, खेळणी पण घे, आजोबा म्हणतात. अखिल हातातले पूनमजवळ देतो. आजोबांनी जे सांगितले ते घेण्यासाठी जातो. ते पण घेऊन येतो. आश्रमात जातात. आजी आणि आजोबा आश्रम बघत असतात. खूप छान आहे.
आपण आश्रमामध्ये जाऊ, अजून छान वाटेल. अखिल म्हणतो. तू आधी आला आहे? पूनम म्हणते. मुक्ता इथेच असते, त्याच्या सोडायला आलो होतो. अखिल म्हणतो. मला त्या मुक्ताला भेटता येईल. आजी म्हणतात. खूप चांगली मुलगी आहे. आजोबा म्हणतात. मी पण तिला भेटली नाही आहे. मुलं खूप बोलत असतात, मला पण बघायची आहे, तिच्यासोबत बोलायचं आहे. पूनम म्हणते. ते मध्ये जातात. आनंदीबाई बाहेरच उभ्या असतात. पूनम आली. सर तुम्ही पण आले का? आनंदीबाई म्हणतात. माई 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 माझा भाऊ आहे. आजी आणि आजोबा पण आले आहे. पूनम म्हणते. आनंदीबाई आजी आणि आजोबांना नमस्कार करतात. आजी आणि आजोबा पण नमस्कार करतात. आनंदीबाई त्यांना आश्रमात घेऊन जातात. आजी आजोबा सगळं बघत असतात. अखिलचे डोळे मुक्ताला शोधत असतात. मुलं पूनम जवळ पळत येतात. ती त्यांना शिकवत होती, तिथेच येऊन गेली. आम्हाला मुक्ताला भेटायचं आहे, कुठं आहे? आजी म्हणतात. आनंदीबाई त्यांना मुक्ताजवळ घेऊन जातात. मुक्ता आणि मनीषा बसलेल्या असतात. मुक्ता आजीला बघताच त्यांच्या जवळ जाते. आजी कशी आहे? मुक्ता म्हणते. मी मस्त आहे, तू कशी आहे? आजी म्हणतात. मुक्ता आणि आजी आजोबा गप्पा मारत होते. अखिल मुक्ताकडे बघत होता. मनीषा अखिलकडे बघत होती. पुढील भागात आश्रमात आजी आजोबा काय करतील? अखिल मुलांना शिकवतो, त्यांना आवडेल का? अखिलकडे सागरचा मित्र येणार आहे. काय होईल ते जाणून घेण्यासाठी ऐकत रहा जखमांवरील फुंकर. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.